जय हिंद मित्रांनो, मी विवेकानंद कडलासकर, सोलापूर ग्रामीण पोलीस, तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मुंबई लोहमार्ग या जिल्ह्याविषयी बोलणार आहे की तेथील नक्की ग्राउंड म्हणजेच सोळाशे मीटर, आठशे मीटर, शंभर मीटर हे इव्हेंट नक्की कोणत्या प्रकारे होणार आहेत, शिप आहे की स्टॉपवॉच आहे, तसंच सेन्सर आहे की नाही, त्याच्यानंतर ग्राउंड जे आहे ते मातीचं आहे की सिंथेटिक आहे, याविषयी आज बोलणार आहे. तसंच आपण मागच्या दोन ते तीन वर्ष तिथले पेपर पॅटर्न नक्की कसा राहिला होता व यावर्षी तिथला पेपर पॅटर्न नक्की कसा राहू शकतो याविषयी सविस्तर चर्चा करणार आहे. तर जर आपण मुंबई लोहमार्ग येथे फॉर्म भरलेला असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला राहिलेले जेवढे पण दिवस आहेत त्यामध्ये नक्की कशा प्रकारे तयारी करायची हे तुम्हाला समजून जाईल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवात करूया आठशे मीटर व सोळाशे मीटर यापासून. तर सर्वांना जवळपास माहीतच असेल की मुंबई लोहमार्ग येथे सिंथेटिक ग्राउंडचा प्रत्येक वर्षी वापर केला जातो. मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी पावसामुळे सिंथेटिक ग्राउंडचा वापर केलेला होता, पण मुंबई लोहमार्ग येथे आधीपासूनच सिंथेटिक ग्राउंडचा वापर केलेला जातो. त्यामुळे तुम्हाला आठशे मीटर व सोळाशे मीटरसाठी याचा नक्कीच फायदा होईल, कारण तुम्हाला हे वेगळं सांगायला नको की सिंथेटिक ग्राउंड हे प्रॉपर जे रनिंगचं ग्राउंड असतं त्यानुसार असतं. तिथं म्हणजे बऱ्याच ठिकाणी कसं असतं की चारशे मीटरचा जो ट्रॅक असतो तो ट्रॅक थोडाफार मागे पुढे असू शकतो, तीनशे पंच्याण्णव मीटर किंवा चारशे दहा चारशे पंधरा असू शकतो. पण सिंथेटिक ग्राउंड ग्राउंड जे आहे त्यामध्ये असं चुकूनसुद्धा नसतं, तिथे प्रॉपर पद्धतीने ग्राउंड असतं. तसंच तिथले कर्व हे प्रॉपर सर्कल असतात, त्यामुळे तुम्हाला चारशे मीटरचा राऊंड हा केव्हा संपेल समजणार नाही. त्यामुळं तुमचं सोळाशे मीटरचं टायमिंग हे जवळपास पाच दहा सेकंद आतमध्ये येण्याची खूप जास्त शक्यता आहे. तिथे तुम्हाला थकवासुद्धा खूप कमी लागेल. त्यामुळे तुम्हाला सोळाशे मीटर व महिलांना आठशे मीटरसाठी याचा खूप जास्त फायदा होईल. तसंच जा जे विदाऊट शूज पळतात त्यांच्यासाठी काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर सकाळी नऊ दहाच्या आतमध्ये जर तुमचं ग्राउंड झालं तर मित्रांनो तुम्हाला सल्ला देईन की तुम्ही विदाऊट शूज पळू शकता, पण शक्यतो शूजचा वापर करा. याचं कारण म्हणजे सिंथेटिक ग्राउंड ग्राउंड हे खालून ज्यावेळेस तापतं, जेव्हा नऊ दहाच्या पुढं ऊन पडतं त्यावेळेस तुम्हाला त्रास देऊ शकतं.
व्हिडिओ कॉल सोळाशे मीटर फिनिश.
यानंतर आता आपण बोलूया गोळ्यावरती. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोळ्याला तिथे मातीचे ग्राउंड आहेत. जे सिंथेटिकचं ग्राउंड आहे, जो ट्रॅक आहे त्याच्या बाजूलाच गोळ्याचे ग्राउंड केलेले जातात. पण जरी गोळ्या मातीचे ग्राउंड असले तरी पण मागच्या दोन ते तीन वर्षाच्या अनुभवावरून हे सांगतोय की तिथलं जे रिंगण आहे, जे सर्कल आहे गोळ्या टाकण्याचा, तो त्याचं जे सरफेस आहे ते एकदम घट्ट बनवलं जातं, जेणेकरून तुम्हाला जर तुमचं स्टेपने गोळा टाकत असाल तर त्या स्टेपच्या वेळेस तुमच्या पायाला स्पीड लागलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काय असतं, मातीचं ग्राउंड असल्यानंतर खालची माती लूज असते. माती लूज असल्यामुळे तुम्हाला प्रॉपर स्पीड भेटत नाही व तुम्हाला हे वेगळं सांगायला नको की गोळ्याला हाताच्या ताकदीसोबत पायाची ताकद ही तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे खालचं जे बेस सरफेस आहे तो घट्ट असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. सिमेंटच्या ग्राउंडवरती याचा फायदा होतो, पण मुंबई लोहमार्ग येथे मातीचं जरी ग्राउंड असलं तरी पण खालचा सरफेस जो आहे तो एकदम घट्ट असतो. त्यामुळे तुम्हाला गोळ्यामध्ये कोणताही अडचण येत नाही, तुमचा गोळा हा चांगल्या पद्धतीचा जाणार.
गोळाफेक मैदान.
यानंतर आता आपण वळूया शंभर मीटरकडे. तर मित्रांनो शंभर मीटरला पण ते सिंथेटिकचंच ग्राउंड आहे. जे आपला चारशे मीटरचा जो राऊंड असतो त्याच्या एका साईडला शंभर मीटरचा पण ट्रॅक असतो व त्या शंभर मीटरच्या ट्रॅकवरतीच तुमचं शंभर मीटर होईल. सिंथेटिक असल्यामुळे तुम्हाला एक शक्यतो सांगेन की कंपल्सरी तिथे स्पाईक वापरा, कारण मित्रांनो सिंथेटिकला स्पाईक हा एकदम चांगला चालतो. तुम्ही मातीच्या ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला अजून पण त्याचा जास्त इफेक्ट जाणवेल सिंथेटिक ग्राउंडमध्ये, कारण सिंथेटिक ग्राउंडला दगड वगैरे अजिबात नसतात व स्पाईक एकदम प्रॉपर तिथे लागतो. त्यामुळे जो छोटा स्टडचा स्पाईक असेल तो शंभर टक्के तिथे वापरा, कंपल्सरी वापराच, जेणेकरून तुम्हाला तीस चाळीस मायक्रोसेकंदाचा तिथे शंभर टक्के फायदा होईल. तसंच शंभर मीटरला तिथं चिप आहे, चिप पण दोन्ही साईडला सेन्सर आहेत, त्यामुळे सुरुवात करताना जेवढं मागून सुरुवात करता येईल तेवढं मागून सुरुवात करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला एक चांगला स्टार्ट भेटेल व त्या चांगला स्टार्ट भेटल्यानंतर तुमचं टायमिंग चालू होईल. याचा फायदा तुमचा टायमिंगमध्ये नक्कीच होतो. व एंडिंग करताना जे चिप आहे तिथली ती चेस्टवरती राहते, चेस्टवरती राहिल्यामुळे एंडिंग करताना थोडंसं पुढच्या बाजूला झुकून एंडिंग करा, जेणेकरून तुमचं लवकरात लवकर टायमिंग स्टॉप झालं पाहिजे. जेव्हा तुम्ही सरळ एंडिंग करता, म्हणजे नॉर्मली जे आपण रनिंग करत जर तुमचं फिनिशिंग असतं ते देता, त्यावेळेस तुम्हाला त्याचा फायदा होत नाही. पण तेच जेव्हा तुम्ही फिनिशिंग थोडंसं पुढच्या बाजूला झुकून जर फिनिशिंग दिलं तर तुमचा जो सेन्सर आहे तो लवकर कॅच होतो, जेणेकरून तुमचं टायमिंग हे लवकर स्टॉप होतं व तुमच्या टायमिंगमध्ये त्याचा तुम्हाला फरक जाणवतो, तुमच्या टायमिंगमध्ये नक्कीच कमी येतं. त्यामुळे शंभर मीटरला महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कंपल्सरी स्पाईक वापरा, हेच सांगणं आहे. यानंतर
शंभर मीटर स्टार्टिंग पॉइंट. गोळाफेक मैदान. शंभर मीटर फिनिश.
यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेखीविषयी, कारण जेवढा आपल्याला ग्राउंड महत्त्वाचा आहे तेवढीच किंवा त्यापेक्षा जास्त आपल्याला लेखी महत्त्वाचे आहे. कारण फक्त ग्राउंडला पंचेचाळीस सत्तेचाळीस घेऊन पोलीस होत नाही, आपल्याला लेखीला तितकीच चांगले मार्क घ्यावे लागणार आहेत. बरेच जण छत्तीस अडतीस एवढे मार्क पडून सुद्धा पोलीसमध्ये जॉईन होतात, कारण याचं कारण म्हणजेच लेखी. त्यामुळे लेखीला किती अभ्यास करतोयपेक्षा किती महत्त्वाचा अभ्यास करतोय, म्हणजे काय अभ्यास करतोय हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, मागच्या दोन वर्षाचा जर विचार केला मुंबई लोहमार्ग येथील पेपरचा, तिथे पंचवीस पंचवीसचा पॅटर्न फॉलो झालेला आहे व हे खरंच जो मनापासून पोलीस भरती करतोय किंवा बरेच दिवस झालं पोलीस भरती करतोय याच्यासाठी ही चांगली खबर आहे. जेव्हा एक एकाच विषयावरती खूप जास्त फोकस होतो, उदाहरणार्थ जी केवरती खूप जास्त फोकस होतो, तर बऱ्याच जणांचं जी के हे कच्चं असतं, त्यामुळे त्यांचा तिथे तोटा होतो. पण मुंबई लोहमार्गला मागचे दोन वर्ष बघितले गेले तर तिथे पंचवीस पंचवीसचा पॅटर्न फॉलो झालेला आहे. त्यामुळे तुम्ही जर चांगला अभ्यास करत असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तसंच जेव्हा दोन हजार एकोणीसची पोलीस भरती जी होती, जी दोन हजार एकवीसमध्ये झाली होती कोरोनामुळे, त्या वर्षी थोडंसं जी के हे जास्त आलं होतं, म्हणजे जवळपास पस्तीस मार्काचं जी के आलं होतं. बाकी इतर सर्व सेमच आलं होतं. बाकी जे मराठी वगैरे आहे गणित ते ते राहिलेल्या पासष्ट मार्कामधून बरोबर डिवाइड झालेलं होतं. पण जी के थोडे एक दहा मार्काचं जास्त होतं. पण असं झालं नव्हतं की पन्नास साठ मार्काचं जी के, थोडंसं जास्त म्हणजे पस्तीस मार्काचं झालं होतं. पण या वर्षीसुद्धा खूप जास्त शक्यता आहे की पंचवीस पंचवीसचा पॅटर्न फॉलो होण्याची, कारण मागचे दोन वर्ष झाले सतत पंचवीस पंचवीसचा पॅटर्न फॉलो होत आहे. तसंच तुम्हाला जिल्हा विशेषमध्ये जे मुंबईचं जिल्हा विशेष असेल तेच तुम्हाला जिल्हा विशेष करायचं आहे, इतर असं जास्त कोणतं जिल्हा विशेष नाही. त्यासोबतच तुम्हाला जे मुंबई लोहमार्गच्या ज्या अंडरखाली जे पण रेल्वे स्टेशन येत असतील ते रेल्वे स्टेशनचे मध्ये जे नाव बदल झालेले आहेत ते नाव कोणत्या कोणत्या रेल्वे स्टेशनची जुनी नावं व जे नवीन नावं आहेत ते पाठ करा. त्यानंतर नवीन जी रेल्वे स्टेशन बनलेले आहेत ते नवीन रेल्वे स्टेशन कोणते आहेत त्याची नावं पाठ करा. तसंच जी आर पीच्या अंडरखाली जी नवीन पोलीस स्टेशनची स्थापना झालेली आहे त्या पोलीस स्टेशनचे नावंसुद्धा पाठ करा. याच्या व्यतिरिक्त जे रेल्वेची बेसिक माहिती आहे, रेल्वेची सुरुवात वगैरे, त्याचा जनक कोण, अशा प्रकारची जी माहिती आहे ती पण चांगल्या पद्धतीने तयारी करा व मुंबईचं जे जिल्हा विशेष असेल ते चांगल्या पद्धतीने करा. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही मुंबई लोहमार्ग येथे फॉर्म भरला असेल तर आत्ता ज्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींचं जे डोक्यात ठेवून तुम्ही इथून पुढचे जे राहिलेले दिवस आहेत ते तयारी करा. तुम्ही तुमचं शंभर टक्के याचा तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जे तुमचे मुंबई लोहमार्ग येथे ग्राउंड देणार आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे अजून कोणतेही व्हिडिओ जर आले तर ते तुम्हाला लगेच समजून जाईल व अशा प्रकारचा अजून कोणत्या जिल्ह्याचा तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा.